शेतकरी बांधवांच्या मुलांना शाळेत आधुनिक तंत्रज्ञानाचं शिक्षण मिळावं या हेतूनं कृषी क्षेत्रातील अग्रगण्य कंपनी सफेक्स केमिकल इंडिया लिमिटेडकडून जिल्हा परिषद शाळा शिंदेवाडीला संगणक संच प्रदान करण्यात आलाय. धनश्री कृषी सेवा केंद्राचे सर्वेसर्वा राहुल हांडे यांच्या पुढाकारातून संगणक संच शाळेस भेट देण्यात आलाय. या प्रसंगी कंपनीचे Pune area manager Jagan Jadhav, Narayangaon विभाग मॅनेजर भुतेकर, उपसरपंच अविनाश वाबळे, इनरव्हील क्लब नारायणगाव अध्यक्षा प्रीती शहा, ॲडव्होकेट सुनीता चासकर, माजी उपसरपंच खंडेराव शिंदे, ग्रामपंचायत सदस्य गहिनीनाथ भोर, शालेय व्यवस्थापन समिती सदस्या विद्या वाबळे, युवा फाउंडेशन अध्यक्ष सुनील शिंदे, गणेश मंडळाचे अध्यक्ष एकनाथ शिंदे, उपाध्यक्ष सत्यवान दरेकर, साईनाथ मंडळाचे उपाध्यक्ष गुलाब वाबळे, प्रदीप भोर, जयसिंग शिंदे, शिवाजी शिंदे, हरिदास शिंदे, अभिनेते प्रमेय वाबळे, आशिष भोर व इतर मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सुभाष नानाभाऊ शिंदे यांनी केलंय, तर आभार शाळेच्या मुख्याध्यापिका भारती डुमरे यांनी मानलेत. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 Taas, वडगाव सहानी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.